अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला आपला गुरुचरित्र पारायण, श्री स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी 12 एप्रिल ते 18 एप्रिल आपल्या जवळच्या केंद्रामध्ये, मठामध्ये किंवा घरी गुरुचरित्र पारायण अवश्य करावं. तर गुरुचरित्र पारायण करायचं आहे, मग त्याची मांडणी कशी करायची आणि गुरुचरित्राचे जे भाग आहे असे प्रत्येक भाग वेगवेगळे व्हिडिओ केलेले आहे, ते आपण अवश्य बघावे. आणि आज आपण ज्या विषयावर चर्चा करणार आहोत, जी माहिती घेणार आहोत की गुरुचरित्र पारायण करताना संकल्प कसा करायचा, संकल्प का सोडावा आणि गुरुचरित्राची मांडणी कशी करावी. स्क्रीनवर दाखवेल मी आपल्याला गुरुचरित्राची मांडणी कशी करावी. सगळ्यात अगोदर जे गुरुचरित्र पारायण जे करता ते खूप भाग्यवान असतात, कारण की कोणीही गुरुचरित्र पारायण करू शकत नाही. तुमची पूर्वपुण्य असेल तर तुम्ही गुरुचरित्र पारायण करू शकता ना, अन्यथा कोणीही करू शकत नाही. भरपूर जण म्हणता आम्हाला करायचंय करायचंय, पण नाही करत. पण जे करता ते खूप पुण्यवान व्यक्ती असतात. आणि गुरुचरित्र पारायण जेव्हा आपण सुरू करणार, आपली पोथी, ही पोथी आपण 12 तारखेला चालू करणार आहे, तर 11 तारखेलाच पोथी देवघराजवळ ठेवावी. पोथी स्वच्छ करून घ्या, पुसून घ्या, पोथीला गंधाक्षता फुलवा, पोथीची पूजा करा. 11 तारखेला देवघराजवळ पोथी पाटावर ठेवून द्या. आणि आपण जेव्हा गुरुचरित्र दुसऱ्या दिवशी वाचणार त्या दिवशी चौरंग ठेवायचा. आता हे स्वामी पुण्यतिथी आहे म्हणून मी महाराजांचा फोटो ठेवलेला आहे. हे जर दत्त जयंती, दत्त जयंती असेल तेव्हा दत्त महाराजांचा फोटो असेल. आणि काय काय लागेल आपल्याला, आता मी मूर्ती ठेवलेली आहे. आता ज्यांच्याकडे मूर्ती नाही मग त्यांनी मूर्ती आणायची का? काही आवश्यकता नाही आहे. मूर्ती किंवा फोटो दोन्हीपैकी एक पाहिजे. जर दोन्ही जर असेल तर आपण ठेवू शकता, पण मूर्ती आणा असा काही आग्रह नाही आहे. आणि ज्यांच्याकडे महाराजांचा फोटो नाही आहे त्यांनी दत्त महाराजांचा फोटो ठेवू शकता. आणि ज्यांच्याकडे दत्त महाराजांचा पण फोटो नाही आहे, महाराजांचा पण फोटो नाही तरी चालेल, त्यांनी मूर्ती ठेवा. मूर्ती पण नाही आहे त्यांनी नुसतं पोथी जरी ठेवली तरी चालते. पण आपल्या घरामध्ये महाराजांचा छोटा किंवा फोटो जरी असेल तो असावा. फोटो ठेवा, मूर्ती ठेवा. मूर्तीची पूजा करायची का रोज? करायची. जेव्हा मूर्ती आपण ठेवणार, मूर्तीला आपण अभिषेक करा, पहिल्या दिवशी तरी अभिषेक करा आणि शेवटच्या दिवशी अभिषेक करा. रोज मूर्तीला अष्टगंध आहे ते लावायचंय. फुलं जे पहिले निर्माल्य आहे, फुलं पहिले वाहिलेले असते ते काढून घ्यायचे. खाली गहू टाका, त्याच्यावर ग्लास असेल किंवा मग तांब्या असेल तो ठेवा, त्याच्यावर डिश ठेवा, त्याच्यावर तांदूळ ठेवा आणि त्याच्यावर मूर्ती ठेवा. बाजूला एक नारळ ठेवा, नारळ ठेवायचं. पीस, काळं पीस सोडून कोणतंही पीस ठेवू शकता चौरंगाला. त्याच्यावरती आपण फोटो आहे तो फोटो आपण ठेवू शकता. एवढं झालं. त्याच्यानंतर आपल्याला काय काय लागेल अजून? उदबत्तीचं स्टँड. आपला अखंड दिवा चालू पाहिजे. आपला अखंड दिवा, उदबत्ती आणि आरतीचं ताट, ह्या गोष्टी आपल्याला लागेल. कापूर पण लागेल. आणि आपलं आसन ठेवा. आणि जेव्हा आपण वाचायला बसणार ह्या सगळ्या गोष्टी ठेवून घ्यायच्या. आणि हे करायच्या वेळेस नारळ आहे तर सगळ्यात अगोदर बसायच्या वेळेस देवाच्या पाया पडायचं, आईवडिलांच्या पाया पडायचं. ते केल्यानंतर संकल्प सोडायचा. संकल्प म्हणजे काय, हातामध्ये पाणी घ्या, अक्षता घ्या, फूल घ्या, गंध अक्षता फूल घ्या, म्हणायचं, आपलं नाव घ्यायचं पूर्ण. आता माझं नाव काय आहे, श्रीकेतन कुलकर्णी. आपलं नाव, स्वतःचं नाव घ्यायचं, गोत्र म्हणायचं. आमचं गोत्र काय आहे, अत्री गोत्र. तर ज्यांना गोत्र माहीत नसेल त्यांनी काश्यप गोत्र म्हणून असं म्हणा. आम्ही श्री स्वामी समर्थ महाराजांचे सेवेकरी असून श्री स्वामी समर्थ महाराजांची जी पुण्यतिथी निमित्त गुरुचरित्र पारायण आम्ही करत आहोत. महाराज तुम्ही आमच्याकडून करून घ्या आणि तुमची जी इच्छा असेल, तुमची मनोकामना असेल ती बोलायची आणि पाणी डिशमध्ये पाणी सोडून द्यायचं. असा साधा आणि सोपा संकल्प आहे. तुमचं नाव, गोत्र, आम्ही श्री स्वामी समर्थ महाराजांचे सेवेकरी असून श्री स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी निमित्त आम्ही गुरुचरित्र पारायण करत आहोत. महाराज आमच्याकडून तुम्ही करून घ्यावं आणि तुमची जी इच्छा आहे ती इच्छा बोलावी आणि पाणी सोडून द्यायचा. हा संकल्प एकदाच करायचा, डबल संकल्प करायचा नाही. पाणी सोडून द्यायचं, पोथी ठेवायची. एकदा पोथी ठेवल्यावर पोथी हलवायची नाही. भरपूर जण घरी गुरुचरित्र पारायण करता, पोथी उचलून ठेवून देता, पोथी हलवायची नाही. कुठं असो, गाणगापूर असो, अक्कलकोट असो, कुठेही असो, पोथी एकदा ठेवली पोथी हलवायची नाही 7 दिवस तरी. ते केल्यानंतर दिवा लावायचा, दिवा लावा, उदबत्ती लावा, पोथीचं पूजन करा. नारळ ठेवला असेल नारळ हातामध्ये घ्या, महाराजांना विनंती करा. विनंती करून ते नारळ त्या जागी ठेवून द्यायचं. सगळ्याची विनंती करायची. सगळे केल्यानंतर, मांडणी केल्यानंतर देवाचं दर्शन घ्या. सगळ्यात अगोदर महाराजांचा, श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप घ्यायचा. जप आहे तो जप घ्या. गायत्री मंत्र 21 वेळा म्हणा किंवा एक माळ गायत्री मंत्र म्हणा, गणपती अथर्वशीर्ष म्हणा किंवा गणपती स्तोत्र म्हणा. ते केल्यानंतर आपला जो अध्याय आहे ते अध्याय वाचायला सुरुवात करायची. आणि जेव्हा पण अध्याय आपण वाचणार तेव्हा आपलं लक्ष दिव्याकडे पण पाहिजे, आपलं लक्ष उदबत्तीकडे पण पाहिजे. आणि उदबत्तीच्या खाली अजून एक डिश ठेवा, तिथं आपण तिची रक्षा पडती, ती रक्षा आपण घेऊ शकता. ती कधी पण आपल्याला इमर्जन्सी आली, काही प्रॉब्लेम वाटला की इमर्जन्सीमध्ये ती रक्षा खूप कामाची असते. आणि ह्या ज्या गोष्टी, खाली गहू ठेवा, वरती तांदूळ ठेवा, ह्या गोष्टी सगळ्या ठेवायच्या. आता ज्यांना शक्य नसेल, ज्यांच्या घरी एवढी जागा नसेल, ज्यांना शक्य नाही, बरोबर शक्य नाही आहे, ठीक आहे, महाराजांचा छोटा फोटो ठेवा आणि महाराजांचा फोटो ठेवून आपला गुरुचरित्राचं ठेवून आपण बसा. आणि गुरुचरित्र जेव्हा वाचन करताना आपल्या महाराजांच्या बाजूच्या साईडला एक आसन ठेवायचं. महाराज ऐकण्यासाठी येत असता आपले दरवाजे हे सगळे ओपन ठेवायचे, वाचनापुरतं तरी ओपन ठेवा, म्हणजे महाराज ऐकण्यासाठी येत असता आणि ते ऐकण्यासाठी आल्यानंतर ते बसत असता. आणि जिथं आसन ठेवणार आहे तिथं पण रांगोळी काढा, जिथं गुरुचरित्र करणार आहे तिथं पण रांगोळी काढा. घरामध्ये गोमित्र जास्त शिंपडायचं, रोज घरामध्ये जेवढं <laughs> गोमित्र जमेल तेवढं गोमित्र शिंपडा आणि मन शांत ठेवून वाचन करा. आपल्याला ते वाचन संपवायचं नाहीये, ही गोष्ट लक्षात ठेवा. हे तुम्हाला कोणीच सांगणार नाही, फक्त तुम्हाला सांगतील की वाचन करा, तसं नाही. मन शांत ठेवून एक आणि एक शब्द वाचन करा मनातून. कारण की मला जी तळमळ आहे ना गुरुचरित्राबद्दल, सगळ्यांनी गुरुचरित्र करावं ही मला खूप तळमळ आहे. प्रत्येकाने गुरुचरित्र करावं आणि त्यांनी गुरुचरित्र ज्यांनी एकदा वाचलं त्याला पुढच्या वेळेस सांगायची गरज पडत नाही तू गुरुचरित्र वाच म्हणून. म्हणून जे नवीन लोक आहे त्यांच्या मनामध्ये जी भीती आहे आणि महाराजांची तळमळ तेच आहे. आपण महाराजांचा प्रचार प्रसार करतोय, आपल्या बापाचा प्रचार प्रसार करतोय. आपण तर बाकीच्या दुसऱ्यांचा बापाचा प्रचार करता, पण आपण महाराजांचा प्रचार करतोय. म्हणून महाराजांचा प्रचार प्रसार करायच्या वेळेस लाजायचं नाही, घाबरायचं नाही. महाराजांचा तर हे जे व्हिडिओ बघता तुम्ही शेअर करू शकता, सगळे व्हिडिओ शेअर करू शकता. हे महाराजांचं आहे सगळं आणि महाराज करून घेत आहे. म्हणून जी तळमळ आहे मला की प्रत्येकाने गुरुचरित्र वाचावं, मनामध्ये किंतु परंतु घाबरायचं ह्या सोडून द्या विषय, काही घाबरायचं नाही. महाराजांना सांगायचं, महाराजांना नारळ ठेवून आपण गुरुचरित्र वाचनाला सुरुवात करायची. आता जेव्हा आपण वाचायला बसणार, काही जर आपल्याला मध्ये उठायची गरज पडली, उठा वाटलं उठू शकता, तसं काही नाही. पायाला कळ आली उठू शकता, असं काही नाही. आपल्याला शरीराला त्रास देऊन करायचं नाही काही, कारण की आपलं मन स्थिर व्हायला पाहिजे. मन स्थिर होण्यासाठी प्राणायाम करायचा. मन स्थिर झालं तर आपण वाचू शकतो. घरामध्ये मोबाईल या TV ह्या सगळ्या गोष्टी बंद करा. सकाळच्या वेळेस 4-5 वाजता सकाळी वाचा. वाचताना मोठ्याने वाचायचं, मनातल्या मनात गुरुचरित्र वाचायचंच नाही कधी. मोठ्याने गुरुचरित्र वाचा. माता भगिनी पण महिला पण गुरुचरित्र वाचू शकता, कोणीही गुरुचरित्र वाचू शकता. आणि जेव्हा करणार <coughs> करायच्या वेळेस जर आपल्याला आळस आली, आपल्याला वाटतंय मनामध्ये वाईट विचार येतात गुरुचरित्र वाचताना, तर अंगावर गोमित्र शिंपडायचं, भस्म लावायचं. भस्म आहे खूप आहे, भस्म कपाळाला लावा, दोन्ही हाताला लावा, छातीला लावा, पोटाला लावा, महिला पण माता भगिनी पण लावा, काही होत नाही. भस्म लावायचं आणि ते केल्यानंतर आपल्याला एक प्रकारची ऊर्जा येईल. आणि ते समजून घ्या. 1 ते 9 पहिल्या दिवशी 1 ते 9 अध्याय आहे. 9 अध्याय वाचायला त्या जे गुरुचरित्र भाग आहे, आता गुरुचरित्र मराठी वाचायचं, संस्कृत वाचायचं, संस्कृत वाचा, मराठी वाचू नका. पण जे नवीन आहे त्यांनी मराठी पण वाचा, काही प्रॉब्लेम नाही. गुरुचरित्र जे वाचतो आपण त्या भागामध्ये म्हणजे त्या काळामध्ये जायचं आपण.
म्हणजे आपण इमॅजिन करायचं आणि त्या काळामध्ये जायचं की दत्त महाराज कसे होते, कुठून आले होते, त्या काळी काहीच नव्हतं, त्या काळामध्ये जायचं, ते गोष्टी स्वरूपात आपण वाचा आणि त्या काळामध्ये जा. कारण की जेवढं आपण त्या इन्व्हॉल्व होणार तेवढं ते गुरुचरित्र आपल्याला समजेल, नाही तर समजणार नाही आपल्याला. नुसतं आपण वरवर बोटं फिरवले आणि संपवलं, संपून काहीच करायचं नाही आपल्याला. गुरुचरित्र असं पण संपणार आहे आणि तसं पण संपणार आहे. 1 ते 9 अध्याय किंवा पुढचे अध्याय मन लावून वाचायचं. मन असतं पवित्र, सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र. त्याचप्रमाणे एक आणि एक शब्द मनापासून शांततेमध्ये वाचायचं. आता बाकीच्यांचं आपण जेव्हा गुरुचरित्र वाचणार, बाकीच्यांचं पुढं चालला, बाकीचं लवकर संपलं. बघा, प्रत्येकाचे कर्म असता, प्रत्येकाची क्षमता वेगळी असते, प्रत्येकाचं पुण्य वेगळं असतं. काही काहींना 2 तास लागतं, काही काहींना 4 तास लागतं. म्हणून भरपूर जण मला विचारतात, दादा किती वेळ लागतो वाचायला, तर मी ते सांगू नाही शकत. आपल्या याने आपल्याला आपलं जीवन दिलंय, आपल्या याने जेवढं वेळ लागेल, आपल्याला वाचायची जशी स्पीड असेल त्याप्रमाणे वाचावं. कारण की मोठ्याने वाचलं तर आपल्या जिभेला धार येते. जिभेला धार आल्यानंतर आपण जेव्हा बोलाल त्या गोष्टी घडत असतात. म्हणून 9 दिवस मौन धारण करायचं. 9 दिवस कोणालाही काहीही बोलायचं नाही, अपशब्द बोलायचे नाही, ब्रह्मचर्याचे पालन करायचं, गादीवर झोपायचं नाही, बाहेरचं खायचं नाही कोणाचं, पाणी पण आपलं घेऊन जा, आपापलं पाणी घेऊन जायचं ऑफिसमध्ये. ऑफिस आपलं उद्योग धंदे काम सगळं करून गुरुचरित्र पारायण करायचं, ना की सगळं बंद करायचं. तसं काही नाही. महाराज काय म्हणता, पहिले प्रपंच करा मग माझ्याकडे या. तर आपण ही जी गुरुचरित्र पारायण आहे अवश्य 12 एप्रिल ते 18 एप्रिल अवश्य घरी, केंद्रामध्ये, मठामध्ये कुठेही गुरुचरित्र पारायण करू शकता. आणि सगळ्यांना जनजागृती करा, सगळ्यांना सांगा. हे व्हिडिओ आपल्या स्टेटसवर ठेवा, कुठेही ठेवा, काहीही प्रॉब्लेम नाही आहे. आपला अर्थच एवढा आहे की लोकांनी गुरुचरित्र पारायण करावं. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ. आणि जेव्हा गुरुचरित्र वाचन झाल्यावर पोथी ओपन ठेवायची नाही, पोथी कधी पण झाकून ठेवायची, त्याच्यावर कपडा ठेवायचा, कधी पण ओपन ठेवायची नाही. भरपूर लोकांचे बघितलं पोथी ओपन असते. श्री स्वामी समर्थ.